आता सर, तुम्ही Gokul चं नेतृत्व करता, तुम्ही आता Gokul चे आता विद्यमान संचालक आहात. तुमचं हे नेतृत्व, तुमचा प्रभाव, हे राजकारण आणि हे अनुभव याच्याकडे बघायचा तुमचा म्हणजे दृष्टिकोन नेमका कसा आहे?
याच्यामध्ये ज्यावेळी Gokul ची इलेक्शन झाली, माझ्या वडिलांनी मला एकच सांगितलं होतं की राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं.
हा, बरोबर आहे.
एखाद्या कोऑपरेटिव्हमध्ये एखादी संस्था जर आपण ज्यावेळी फॉर्म करतो त्यावेळी तिथं त्यांनी सांगितलं की तो कोऑपरेटिव्हमध्ये जो तो Gokul चा दूध उत्पादक आहे तो त्या संस्थेचा मालक आहे, तुम्ही फक्त तिथं प्रतिनिधी म्हणून जाता, त्याच्या अडी अडचणी, त्याच्यासाठी लागणाऱ्या सोयी सुविधा आणि त्याच्या दुधाला चांगला दर देणे याच्यासाठी चेतन तुम्ही तिथं जात आहात.
अगदी बरोबर. बरोबर,
ती गोष्ट तुम्ही 100% डोक्यात ठेवा. त्या खुर्चीवर ज्यावेळी बसता त्यावेळी सगळ्या जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांची जबाबदारी तुमच्यावर असते, त्या पद्धतीने तुम्ही बघावं लागेल. आणि ज्या दिवशी इलेक्शन्स होतात तिथंच राजकारण संपतं आणि त्या दिवशीपासून तुम्ही एक टीम म्हणून ज्या जास्तीत जास्त आपल्या दूध उत्पादकाला दर कसा द्यायचा येईल याच्यावर आपण प्रयत्न करून कर्मचाऱ्यांना चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग देऊन Gokul च्या कर्मचाऱ्यांना चांगले पगार कसे देता येतील किंवा ॲज अ संस्था, ॲज अ कंपनी म्हणून ती कशी आपल्याला मोठ्या पद्धतीने उपयोग उदयास येईल.
अगदी बरोबर,
फक्त आपला पुणा मुंबईमध्ये जो आहे खप तो आपल्याला बाहेर देशात कसा नेता येईल किंवा उपपदार्थ जर बघितलं तर आपले फक्त 5% Gokul चे पदार्थ हे फक्त उपपदार्थ, बाकी 95% पॅकेज मिल्क आहे. त्याच्यामध्ये तो रेशो जास्तीत जास्त वाढवून मार्जिन्स करून आपल्याला कसा त्या दूध उत्पादकाला उपयोग करता येईल या माध्यमातून नेहमीच मी त्याच्याकडे बघत असतो.
बरोबर.